का पाणी पितील. पाणी इथंच आणायची. मग त्या म्हणलंय तर आपल्याला नाही म्हणता येत. हा, आणि ते बी लय टेक्निकलनी. आणि ना माणूस पण बकराकडे ना थोडं शांत लागत आहे. लय तर. हा, गौरीचा पप्पा आहे ना, पर एवढ्या एवढ्याच जागेत मेंढर धरीते या गौरीचा पप्पा. हा हा, मग खाली होतं हिरवं खायला, पण किती नाही म्हणलं तर वळून वळून घालावं लागत आहे. मामा त्यांनी माग भुईमुगाचा पाला दिलता आपल्याला. मरत जाऊ दे. हम्म, तसं नाही म्हणलं तरी पण आहे का, उद्या काही केलं तर तानबाबाला जोडीदार आणावाच लागणार आहे. कारण अं, यायला लेटच होईन ना यांना. Like then okay okay hi Ramakrishna Hari. Friendship डेच्या हार्दिक शुभेच्छा ताऊ. हॅपी फ्रेंडशिप डे स्वातीताई.
दरवाजा हाताला नेत तुला राणीच्या गाडीत. आता राहुल एकटा राहणार आणि मग तिथं रस्त्याचा कडाला आहे. तुम्हाला पण हॅपी फ्रेंडशिप डे. धन्यवाद, thank you. चहा नाही अजून, बकरच नाही कोंडली, बकरच ओळी ते अजून. चहा नाही झाला स्वाती ताई. अहो मामा, ते त्या करंट येऊन मासे पकडीत आहे.
हा हा.
हम्म. त्या दिवशी एवढी मांदाळी पकडली होती त्यांनी, काय सांगू तुम्हाला. चहा नाही झाला विद्याताई अजून, बकर कोंडायचे मग करायचा चहा. अजून बाबा म्हणला येतो तळवर आहे मामा, मग येतो का नाही आता सकाळी.
बाबा मी काय म्हणलं?
पाणी सोडलं ना मामा?
काय नाही बावरा धरला मी, तपास नाही ना त्याला.
बवरा धरल्यावर जमत नाही ना?
नाही
बवरा कसं काय धरतय?
ब- थोडा उतार पाण्यात होता ना पाय.
हा. नमस्कार, रामकृष्ण हरी, जय मल्हार. Like done, okay. Happy friendship day Mane Vidyatai, स्वातीताई. आता मामा परत उद्या पाणी भरायला लागेल का?
पाच बादल्या भरावा लागला.
मोठ्याल्या. हा ना, उद्या परवा बाबाला गाठावं लागेल. रामकृष्ण हरी, जय बाळ मामा. आ
पाणी येईल. उद्या सकाळच्या का नाही?
हा
पर्वतीला बस येतच ना लोकांना.
हा, आज काय तुमच्या मागं फिरत होत? तुमच्या माग कमून फिरत होते, काय करायचं ते बाबा?
काय नाही, ते शाळेवरून चारून आलं तर टाइमपास म्हणून मग आम्ही तुम्हाला तिकडे हे करून दिलं.
हा हा, जांभळं खाली तिथं.
हा.
<laughs>
आणि एक दीड वाजता जाग आली मग.
श्री स्वामी समर्थ माने भाऊ. आज रविवार आहे ना, उपवास होता का? हा ना, हो व्हायला. हाय हाय, झाला का चहा? फ्लावर चपाती झाली का? फ्लावर चपाती जावाई, फ्लावर चपाती झाली का? म्हणलं आज तुम्ही फ्लावर आणि चपाती पाठवून देणार आहे, मग आपले बकरं लेटच कोंडावा थोडी. बघा कसं रान वाळून गेलंय. तेव्हा कशी मेहंदी ती. Happy friendship.